कुकडेश्वर आदिवासी हिरडा कारखान्याचे चेअरमन काळूदादा शेळकंदे यांनी देखील मारुतीशेठ वायळ यांना तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000 अशा शब्दात शुभेच्छा दिल्यात. पाहुयात.
मारुती शेठ संगमनेर तालुक्यातूनही आलेले सर्व आमचे मित्रपरिवार, मारुती शेठ वायळ सारखा एक कार्यकर्ता हे गाव साहेब तुम्ही म्हात्रे साहेब पाहिलं आता की आता कुठेतरी आम्हाला या ठिकाणी यायला रस्ता झालाय. अशा अवस्थेमध्ये अतिशय दुर्गम भागामध्ये मारुती शेठ वायळ सारखा कार्यकर्त्याचा जन्म झाला आणि अतिशय आश्रमशाळेमध्ये खडतर असं जीवन जगत असताना शिक्षण घेतलं आणि शिक्षणाच्या माध्यमातून आज पुणे शहरामध्ये एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व म्हणून उदयाला आलं. आणि केवळ पुणे शहरामध्येच नाही तर राजश्रीताई या ठिकाणी नगरसेविका म्हणून आज शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. त्यांना माहिती आहे की अतिशय बिकट अशा परिस्थितीमध्ये मारुती शेठनी आपलं आयुष्य घडवलं आणि केवळ आपलं आयुष्य घडवत असताना नाही तर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना उभं करण्याचं काम मारुती शेठनी केलं आहे. मग या भागातले सरपंच असतील, आमचे बरेचसे सरपंच या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहेत, आमचे सोसायटीचे चेअरमन असतील, विविध भागातील आमचे कार्यकर्ते असतील, प्रत्येक गावच्या समस्या, प्रत्येक गावच्या अडचणी आणि आदिवासी माणसाला कुठेतरी पुढे जाण्यासाठी न्याय देण्याच्या भूमिकेतून सातत्यानं मारुती शेठ सारख्या कार्यकर्त्यांनी या भागाचा विकासाच्या दृष्टीने ध्यास घेतलेला आहे. आणि मग कुठल्याही माणसाला कधी अहोरात्र म्हणजे निम्या रात्रीला जरी एखाद्याला अडचण आली तरी ती सोडवण्याच्या दृष्टीनं मारुती शेठ सारखा कार्यकर्ता तत्पर असतो. आणि या माध्यमातून गेली 15-20 वर्ष झालं सातत्यानं हे गाव छोटं आहे आणि या छोट्या गावामध्ये यात्रा उत्सव साजरा होत नव्हता आणि त्यानिमित्तानं मारुती शेठने हा उत्सव साजरा करण्याच्या दृष्टीनं वाढदिवसाच्या निमित्तानं सुरुवात केली. आज 15-20 वर्ष झाली भव्य अशा प्रमाणामध्ये विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी या ठिकाणी येत आहेत. सांस्कृतिक कार्यक्रम असेल, आखाड्याचा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं मगाशी झाला आणि अशा पद्धतीनं हा कार्यक्रम सातत्यानं करण्याच्या दृष्टीनं मारुती शेठने आपल्या आदिवासी भागाच्या दृष्टीनं याच्या मागचा हेतू एकच आहे की आज या ठिकाणी अतिशय समाजाची बांधिलकी मानणारे आदिवासी कल्याण समितीचे अध्यक्ष म्हात्रे साहेब आमदार या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या निमित्तानं आपल्या समाजाला न्याय देण्याची भूमिका सातत्याने मारुती शेठच्या मनामध्ये असल्यामुळं अशा माणसांना एक मित्रत्वाच्या नात्याने या ठिकाणी बोलून आपले प्रश्न काही मार्गी लावण्याच्या दृष्टीनं सातत्यानं प्रयत्न करण्याच्या दृष्टीनं पुणे शहरामध्ये जी आमची आदिवासी माणसं राहत असतील त्यांच्या ज्या स्थानिक अडीअडचणी असतील, राजश्रीताई काळींसारख्या आमच्या भगिनीला या ठिकाणी बोलून या आमचे प्रश्न सोडवण्यासाठी ताई तुम्ही मदत करा आणि सातत्यानं समाजाच्या प्रती आपलं आयुष्य वाहणाऱ्या कार्यकर्त्याला या ठिकाणी आपण सर्वजण शुभेच्छा देण्याच्या निमित्तानं उपस्थित आहोत. आणि म्हणून हे सर्व करत असताना याच्या मागची जी भूमिका आहे की समाजासाठी आपण समाजाचं देणं लागतो, ज्या समाजात जन्मलो त्या समाजाचं ऋण फेडण्याची जबाबदारी मारुती शेठ सारख्या कार्यकर्त्यांनी आपल्या शिरावर घेतलेली आहे. आणि म्हणून हे आपण पाहिल्यानंतर कदाचित आमदारकीच्या वेळेला मारुती शेठ हारले, काल पंचायत समिती जिल्हा परिषदला माझ्यासारखा कार्यकर्ता हरला, परंतु आम्ही समाजाच्या प्रती हार कधी मानलेले नाही. समाजासाठी जे काही लागेल ते करण्याची जबाबदारी आमची दोघांची आहे आणि ते सातत्यानं आम्ही करत राहू. हे वचन खऱ्या अर्थानं समाजाला देण्याची जबाबदारी आमची आहे आणि ते सातत्यानं आम्ही आयुष्यभर जिवंत असेपर्यंत करत राहणार आहोत.